Hello, good morning. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आमच्या व्हिडिओ पुढेपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा. आमची मम्मा खूप कष्ट करते. ओके. <laughs> तो हा जोकवाला पार्ट होता. पण गुड मॉर्निंग सगळ्यांना, स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आता ह्याला मस्त दूध पाजले आणि छान झोपला एकदम हा. आणि मेन म्हणजे ना, ह्याच्या शेजारी कितीही बडबड करा तरी ह्या उठत नाही. <laughs> म्हणजे ते एक भारी गोष्ट आहे. नाहीतर काही काही लेकरं म्हणजे थोडंसं काही पाडलं ना लगेच डचकतात आणि लगेच उठतात. ह्याच्या शेजारी तसं काही नाही. ह्या बघा, मी एवढी जोरात बोलते, तुम्हाला माहिती आहे माझा आवाज किती मोठा आहे, तरी पण हा एवढा शांत क्यूट क्यूट वाणी झोपलाय. <laughs> आज मी लवकरच उठली आहे आणि आज डोक्यात काहीतरी शिजतंय, म्हणजे कालपासून शिजतंय, पण म्हटलं ती गोष्ट आज करायलाच पाहिजे, त्यामुळे मग मी आज ती गोष्ट करणार आहे. तर आधी तर आम्हाला गाडी घ्यायची होती, पण डिलिव्हरीमध्ये खूप खर्च झाला, त्याच्यामुळे गाडी घ्यायचं राहून गेलं. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे डिलिव्हरीचं काय सिच्युएशन होती काय नाही. सो मग माझ्या डोक्यामध्ये खूप यार, मी गाडीवरती बसले ना तरी माझ्या डोक्यात येतं की कधी मी फोर व्हीलर घेईन आणि कधी मी गाडीत बसेन. आधी तर सगळे स्वप्न असे जवळ आले होते आणि जवळ येता येता डायरेक्ट तुटून गेले. तर मग ते एवढं खंत आहे ना मनामध्ये. तर आज मी यांना म्हणून बघते की काय होतं नाही का, भाऊ करा बुकिंग म्हणून, बुकिंग करू मग थोड्या दिवसांनी घेऊन टाकू, कारण की आधी बुकिंग तर करावंच लागेल ना गाडीची. ॲटलिस्ट बुकिंग करून ठेवली तर गाडी तरी थोड्या दिवसांनी येईल. तर तुम्हाला माहिती आहे सगळ्यांचे स्वप्न असतात आणि बायकांचं तर कसं असतं, एखादी गोष्ट घ्यायची असली ना आणि ती कॅन्सल झाली तरी त्यांच्या डोक्यात 12 महिने असती की ती गाडी म्हणजे कोणती गोष्ट घ्यायची होती म्हणून. तर तसं माझं झालं आहे आता. बायका तुम्ही माझं मन समजू शकता. तर आता मी यांना म्हणून बघते काय होतं काय नाही, आता काय म्हणते बघू. आता येतीलच हे. हे जर आता एकदा आलं ना इकडं तर मग आता यांना बोलते मी. तर बघू मग, कॅमेरा चालूच ठेवते, तुम्हाला दाखवते काय म्हणतात. आता हे आलेत बरं का.
म्हणजे तिथून तुझे कोणते टॅबलेट आणायचे रे?
काय
टॅबलेट कोणते आणायचे तुझे?
दाखवा. मग तुम्ही आज जाणार का गोळा आणायला?
हा, मग आज काम आहे नगरला, 2-3 कामं पण करतो.
पण आजच्या पुरते आहे, दुपारपर्यंत आहेत, संध्याकाळचं टॅबलेट नव्हता, नंतर गेले तरी चालतंय.
सगळं. नाही नाही, आज घेऊन येतो सगळं. मला सांग कोणतं काय.
दाखवा.
हं.
या सगळ्याच आहेत.
इकडचं या ड्रॉप पण घेऊन ये पिल्लूला. मी काय म्हणते, बस ना 2 मिनटं.
चल सांग पटापटा काय आहे?
1 मिनटं इकडे ते बस, 1 मिनटं या ना.
तेवढंच आणायचंय ना?
हा एवढंच आहे. कसं बोलू,
शूट करते का?
चाललाय व्हिडिओ. मी काय म्हणते, बसा तर इकडे.
काय म्हणती आता तू?
मी हे म्हणते की आता आपली किती म्हणजे किती दिवस नाही, किती वर्षापासून आपली इच्छा आहे की फोर व्हीलर घ्यायची. म्हणजे आपलं पार फोर व्हीलर घेता घेता आपण राहिलो दवाखान्यामुळं. आपण आता गाडीचा विचार करू ना, आपण बुकिंग बिकिंग करून ठेवू.
अरे पण आत्ता जेवढं हॉस्पिटल ते सगळ्या गोष्टी झाल्या नाही तर तुला माहिती आहे, त्याच्या पहिलेच मी ठरवलं होतं की तुला गाडी घेऊन द्यायची, सगळ्या गोष्टी हे करायच्या.
आता असं नका म्हणू, फक्त बुक करून ठेव ना, नंतर आणू की.
ठीक आहे, काय समजत नाही आता काय आहे, मी तर ह्या अशा सिच्युएशन मध्ये बरं ठीक आहे माझी गोष्ट आहे.
प्लीज असं थोडी नाही. मला एक सांगा, स्वप्न माणसाची एकदाच असतात. आपण जे बाकीच्या गोष्टी हे केल्यात त्यांना थोडं साईडला ठेवूयात ना. मग त्याच्या साईडला ठेवलेल्या गोष्टीत मग ह्या इकडून आधी ह्या करून घेऊ, मग ते करूयात. थोडं ॲडजस्टमेंट केलं ते असं पण होऊन जातं ना. आणि तसं पण मला एक सांगा, आता आपला बेबी पण आलं आहे, सगळ्या गोष्टी आहेत, आपण त्याच्यासाठी काही गोष्टी करून पण ठेवलेल्या आहेत. असं नाही की जे पैसे आहेत ते सगळे उधळूनच टाकायचे आहेत, असं काही नाही आहे. जे थोडेसे दुसऱ्या गोष्टींसाठी ठेवलेले पैसे आहेत ह्याच्या व्यतिरिक्त, त्याच्यामधून काहीतरी फक्त बुकिंग फिकिंग करून ठेवू. कारण की बघा मला सांगा, आता आपण काय लहान राहिलोत का? आता असं म्हातारपण येईन, माणूस चालता चालता जातंय निघून, म्हणजे बोलता बोलता निघून जातंय, असं अवघड परिस्थिती झाली. तर माणसाची एकदाच लाईफ असती, एकदाच माणूस जगतोय, एकदाच आयुष्य असतं. आपण तसं असं नाही की सगळं उधळपट्टी करतोय, आपण लेकरांसाठी पण करू राहिलोय, आपण आपल्या स्वतःसाठी पण थोडं जगलं पाहिजे हो. प्लीज बुकिंग तर करू फक्त.
बरं तसं तर मी खूप एकदम फ्युचरचा विचार करत असतो प्रत्येक गोष्टींचा, पण आता गोष्ट अशी आहे,
खूप जास्त करतात, म्हणजे नाही का, हे पैसे इकडे ठेवायचे ह्याच्यासाठी, ते पैसे ह्याच्यासाठी ठेवायचे. पण चांगली गोष्ट आहे, खूप चांगली गोष्ट आहे.
पण गोष्ट आता अशी आहे की मला पण असं वाटतं की गाडीचा विचार केला पाहिजे, कारण की जी घटना घडली रेश्मासोबत किंवा लाईफमध्ये ज्या गोष्टी घडून आल्या मागच्या 2-3 महिन्यात, त्याच्यावरून एक कळून येतं की आपण मोमेंट आपला एन्जॉय करून घेतला पाहिजे, कारण की लाईफचा तर काही भरोसा नाही, कधी काय होतं किंवा काय नाही. कारण की ज्यावेळेस म्हणजे खरं सांगतो, ज्यावेळेस रेश्मा जेव्हा हॉस्पिटलमध्ये होती तर त्यावेळेस मी थोडासा म्हणजे खूपच डिप्रेशनमध्ये गेलो होतो. मला सगळ्या गोष्टी आठवत होत्या, हिला गाडीमध्ये फिरायचं होतं किंवा उद्याच्याला काही असं झालं.
आता त्या गोष्टी नका काढू बा, मला कसं तरी होतं.
हा म्हणजे तेच ठीक आहे. तर मग त्या गोष्टीमुळं आता जर त्या गोष्टीने मला भरपूर काही गोष्टी शिकवलेल्या आहेत आणि मग त्याच्यामुळं आपण आता विचार करू शकतो.
तर ठीक आहे, जाऊ आज, बघू काय होतं काय नाही.
खरंच जाऊ ना?
हो, मी त्यावर हे गोळ्या बिळ्या बघून घेतो, आज जाऊ बघू.
मग पाहिजे जाताना घेऊ की, जातानाच घेऊ.
ठीक आहे, तू तुझा आवर. चल तू गाडीमध्ये येणार का तू? हं?
तर आता चाललोय गाडी घ्यायला रे. गाडी बुकिंग नाही, गाडी डायरेक्ट घेऊनच यायची आहे. तुम्ही बघाच फक्त आता. आणि मेन म्हणजे आम्हाला कोणती गाडी आवडते ना ती बघा. आम्ही एवढ्या दिवसापासून कोणती गाडी सिलेक्ट करून ठेवली होती, फायनल करून ठेवली होती, ते तुम्हाला बघायला भेटणार आहे मेन म्हणजे. आणि मग तीच गाडी घ्यायची आहे. राजा साहेब, गाडी घ्यायची गाडी. मग थोडं मोठं झालं ना पप्पांसमोर बसायचं आणि भुरुंग भुरुंग गाडी चालवायची. कसं गाडी चालव ना, भुरुंग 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 भुरुंग. दोघांचे भांडणं झाले काय? मुंडकं त्यांनी डायरेक्ट असं केलं. हा. तुम्ही कुठले हो? पलीकडचे मागचे?
मी इथले.
तर आम्ही जाता जाता थांबलोय आता. थोडस म्हटलं एनर्जी पाहिजे, तर एनर्जीसाठी थांबलोय.
मला नाही पाहिजे, मी पायनॅपल घेतलेलं.
येलो भैया.
मी पायनॅपल घेतलेलं ते.
गेलो भैया.
साखर नाही टाकली आहे, कारण की साखर चांगली नसती, त्याच्यामध्ये फक्त 5 मिनिट टाकलंय.
नाही, धरा एक मिनिट.
त्याला 15 मिनिटं समजा. मला तर लय भारी वाटतंय, सगळ्या दुनियाला वरडून सांग वाटतंय, लय भारी वाटतंय, लय भारी. गरम गरम खारी. तुम्ही पुढे बघा हो रस्त्याला, इकडे बघून बघून पडतो ना दोघं पण खाली. सगळ्यांना वरडून सांगू का?
धुवायचं पण चालत.
हा ना, एवढा उशिरा आलोय आपण एकतर. एवढा उशीर असतो का कुठे? एवढ्या मोठ्या गोष्टींसाठी एवढा उशीर. पण आम्हाला एक मीटिंग होती, ती मीटिंग आम्ही अटेंड केली. एक थोडंसं प्रमोशनचं काम होतं, ते अटेंड केलं आणि त्यामुळे आम्हाला झालाय उशीर. पण उशीर झालाय, पण आता मला कसं तरी होऊ राहिलंय.
इतनी खुशी,
इतनी खुशी, इतनी खुशी.
इतनी खुशी.
सो
गाडीच नाही.
असेल ना. होय हो, येलो वाली ना ही नाही, ती वाली, रेड वाली. पीछे पीछे पीछे. आता मी तुम्हाला दाखवते की ती कोणती गाडी आहे. चलो, तर ती आहे ही वाली गाडी.
तुमचे video.
Thank you, thank you.
Congratulation तुझं.
Thank you so much.
मुलगा झाला.
Thank you.
सासूबाई?
घरी. Thank you.
चला येऊ.
हो हो हो, मी बसणार गाडी तर खोलता येणार, मी बसणार. कशी दिसतीये मी गाडीत? ओ my God, पुढे घ्या ना थोडी. माझे पाय पुरतात आहे एकदम छान, म्हणजे मी चालू शकते हिला.
टॉपच आहे.
तिकडून टाकायचं ह्या सीटावर, तुम्ही इकडं.
आणि हे कुठं? होय हो, इकडे या. मी काय म्हणते, जर आता मी गाडी चालवते, आपलं बेबी इकडे बसन, मग तुम्ही कुठं बसणार?
मी घरी थांबतो.
नाही, घरी कशाला?
या जाऊन.
ह्याचं सनरूफ आहे ना फुल मोठं आहे एकदम, पूर्ण ओपन होतं. करा बरं ओपन, बघा इथून आणा समोरून. हे बघा असा लुक येईल इथून. ज्यावेळेस मी व्हिडिओ बनवेल ना मग असं दिसेल तुम्हाला एकदम मस्त. कसं भारी वाटतं.
आरामशीर चार जण इथं उभे राहतील.
उभे कशा? हा इथं तो काय म्हणतो, जर जवळपास कुठे जायचं असेल ना चार जणांना उभा करायचं म्हणतो.
हॅरियर मोठी वाटती राजा.
हा ही वाली थोडी मोठी वाटतीये, पण ही वालीचा म्हणजे मेन म्हणजे ह्याच्यामध्ये फीचर खूप आहेत ना. फीचर किती आहेत बघा ना. लुक बघा हिचा कसा आहे, एकदम लुक जबरदस्त आहे.
लुक भारी लुक.
हिचं व्हील टेरिंग हे झालं, स्क्रीन झालं, स्क्रीन एवढी मोठी दिलेली आहे. ॲटोचीच गाडी मला जास्त समजते, कारण की गेअर वगैरे आहे ना थोडं मला जरा राग येतो गेअरचा, पण ऑटो गाडी मला चालवता येते, त्याच्यामुळे मला ऑटो आवडते. पण हे काय म्हणतात आता माहीत नाही.
ते काय ऑटो मध्ये आपण गर्ल्स ट्रिप करू शकतो.
हा, आणि हे गेअरचं कसं असतं माहिती आहे का, गेअरचे लय लफडे आहेत बाई. गेअरचं मला एकच टेन्शन आहे. ऑटो गाडी घ्यायची ना, नाही
लय महाग झाली.
बघितलं का लय महाग जाईन म्हणतात. ही गाडी पण भारीच आहे, कारण की आता नवीनच लॉन्च झालेली आहे.
अरे हा टॉप एंड आहे, हा नको बघू.
कोणता आहे?
हा टॉप एंड आहे मॉडेल.
पण फीचर ऑलमोस्ट सेम आहेत ना काहीतरी.
व्हेंटिलेटेड सीट्स आहे.
नाही सीट वगैरेच काही नाही.
लय फीचर्स आहे इथे. स्क्रीन डायरेक्ट आहे. आपल्याला जो घ्यायचा इथं वेगळी स्क्रीन आहे आणि इथे छोटीशी स्क्रीन आहे अशी त्याची.
हा
एवढी मोठी स्क्रीन नाही.
त्यांना म्हणा ना टेस्ट ड्राईव्ह द्या ना म्हणा. नाही का टेस्ट ड्राईव्ह नाही आहे?
अलीकडून टच कर, राईट टच.
नाही.
कसे वाटतंय? मागे पण फील वगैरे भारी आहे, म्हणजे सीट्स वगैरे. मेन म्हणजे सनरूफ जे आहे ना ह्याचं मला तेच जास्त आवडलं, कारण की सनरूफ खूप मोठं आहे. तर कसं आहे व्हिडिओ बनवायला स्पेशियस आहे, म्हणजे चार सीट आरामशीर बसतील है ना. हे बघा तुला आवडली का अजून?
मॅन्युअल.
आवडली ना.
मुलांचे ना रिॲक्शन लई थंड असतात आणि मुली नुसते जास्त एक्सायटेड असतात. आता माझा भाऊ पण एकदम हा आवडली, हे पण एकदम आवडली. मला ती वाली पुढची गाडी बघायची, ती पलीकडची जी गाडी आहे ना ती एकदा बघून येऊ. चला.
हॅरियर का? त्या स्क्रीन नाही काय नाही.
हॅरियर नाही, सफारी. चला सफारी बघूयात की सफारीमध्ये मी कशी दिसते. 2-3 गाड्या तर बघून जाऊयात. यांना तर ह्याच्यामधूनच घ्यायची आहे, पण मला सफारी पण आवडते. ब्लॅक सफारी लई जबरदस्त दिसते, पण एकदा ट्राय करूया. चलो. काय मस्त वाटतंय यार, पण भारी. या गाडीवर ना माझे पाय पुरणार आहेत. ज्या गाडीवर माझे पाय पुरते ना ती गाडी घ्यायची. वरती उभा राहून बघू काय. थांबा, मी इथून येते आणि वरती उभा राहते. थांबा. आपल्या इंडियामध्ये ना जास्त करून ह्याच गोष्टीचं जास्त हे असतं, म्हणजे क्रेज नाही का, की हे पाहिजे, सनरूफ पाहिजे. सनरूफ आपल्या इंडियाच्या लोकांना खूप आवडतं, खूप जास्त. मग ते छोटा असला तरी चालेल. आणि ह्याचं तर बघू शकता तुम्ही, फुल आहे, मोठं एकदम, एकदम भारी वाटतं हे. ओ ऐका ना, तुम्ही असे पुढे गाडी चालवता आणि मी आणि आपलं छोटं टावरू आम्ही इथं बसतो. भारी वाटन की नाही? लांबून दाखव जरा कसं दिसन. दिसतीये का मी बुटकीशी? <laughs> तर आता आमचे ड्रायव्हर कसे दिसू राहिलेत, हँडसम हँडसम ड्रायव्हर आहे की नाही? कशी शोभू राहिली यांना गाडी.
एक दिवस पक्का घेणार,
मास्क घाला ना पूर्ण काढा.
एक दिवस पक्का घेणार.
पण आज तर तुम्ही गाडी घ्यायला आलते ना,
आता लगेच ते पप्पाची कावपिंड आहे का?
मग
समजावं जरा हिला.
म्हणजे आपण टाइमपास करायला आलो का इथं गाडी बघायला?
बघायला आलो, गाडी बघू, मग अजून काम करू, अजून मेहनत करू.
बघायला आलोय फक्त.
हे बघून जरा आपल्याला अजून जरा मोटिवेशन येईल आणि मग घेऊन जाऊ गाडी.
फक्त मोटिवेशन साठी आलोय आपण.
आपल्याला मेन तिथं गावरान गाजर घ्यायचे जात जात.
नाही अहो, काय पण का बोलताय, गाडी नाही घ्यायची मग?
येडी झाली. तू काय गाडी घेणार आज सांगितलं का?
मग तुम्हीच म्हणले म्हणून तर मी एवढं एक्सायटेड म्हणून सगळ्यांना सांगितले गाडी घ्यायची म्हणून की होय, गाडी बुकिंग करायची होती ना आज.
येडी बिडी झाली का?
काय
लय अवघड आहे पोरीचं.
मग तुम्ही दोघं सारखेच आहेत का भाज्या?
मग
काय मग
फक्त बघायला आलोय.
तुम्ही सगळे एका माळीचे म्हणे येत राहा म्हणूनच एवढं एकदम एवढं रिलॅक्स, एवढं रिलॅक्स, एवढं रिलॅक्स.
अहो मी नाही त्याच्या शामिल. मला पण वाटलं घ्यायची म्हणून.
मी तरी म्हणलं का खुश नाही बाई, एवढी मोठी गाडी बुक करायला चाललोय. तुम्ही आधी का नाही सांगितलं मग यार? इथं शोरूम मध्ये येऊन चव घालायची का अशी?
चले बघायला आलो तो, बघायला तर येऊ शकतो ना आपण.
काय चालय असं थोडी ना बघायला, कशाला बघायला, बघायला येऊ शकतो. मग मला नव्हतं आणायला पाहिजे.
मी नाही येणार, मी इथंच बसत असते. मी गाडी घेऊनच जाणार आहे.
चले बाहेर.
मी नाही येणार बाहेर.
चल.
मी नसते येत. मला गाडी पाहिजे.
दुसऱ्यांची बारी बघायला चल.
मला गाडी पाहिजे, बघू दे दुसऱ्यांनी.
काय भाजीपाला आहे का?
भाजीपाला मग काय बाजारात घेऊन आलते काय भाजी घ्यायला? सांगायचं की ना आधीच. मी सगळ्यांना सांगून ठेवले.
बस मग इथं.
गेले खुशाल माल. आजू तुम्हाला सांगायचं काम नव्हतं? तुम्हाला पण माहित होतं का?
नाही.
तुला दुसऱ्या कलर मध्ये दाखवत तिथं आपल्याला जो कलर घ्यायचा तो घेऊन घ्यायचा.
म्हणजे माझ्यासोबत प्रँक करू राहिले का तुम्ही? घ्यायची ना?
दुसऱ्या कलर मध्ये. हे लाल कलर घ्यायचा आहे का?
खरं सांगा. लाल नाही मग घ्यायची ना.
ब्लॅक कलर आहे. चल तुला दाखवतो आपल्याला कोणती बुक करायची.
कोणती?
कलर दाखवतो तुला. ही बुक करू शकतो आता आपण.
ही कोणती आहे? ही कोणती आहे?
अल्ट्रॉज ही ना आपल्याला 10 लाख रुपये पर्यंत.
ही 10 पर्यंत येईल.
गाडी तर तीच घ्यायची होती ना, एकच गाडी असती घ्यायची. दरवेळेस कोण घेणार आहे?
याच्या स्क्रीनच आवडत नाही मला, काही फंक्शन नसतं त्याचे. हे डब्बा स्क्रीन.
अशी स्क्रीन येणार आहे मग सियाराला पण. सेकंड टॉप आणि टॉप घेतलं तरच ती मोठी स्क्रीन देत.
ती वाली बघायची. ऐका ना, सफारी, Safari बघू ना एकदा.
महिंद्राची XUV.
मी तरी हॅरियर मागच्या वेळेस कोणती गाडी एकदा बघितली होती तुम्ही सांगितली होती ती.
ही होती हॅरियर.
काय करू राहिले?
ही गाडी बघू राहिले.
तुम्हाला कोणती गाडी आवडते? सियाराच भारी आहे ना. ही वाली बघूया. ही कोणती आहे? हॅरियर. लॉक आहे हो. ओके मागे.
थोडीशी छोटी वाटली यार मला, है की नाही?
पण याचा लुक बघा ना आतून.
Carbon fibre.
ही पण त्याच रेंज मध्ये जाते. ही काय हलकी नाही.
आतमध्ये छान आहे ना पण.
हे घेऊन राहिला का?
नाही याच्यात जेवढा त्यात होता.
तू गाडी घेतली काय? कितीला?
15.
15,000 ला?
लाखाला.
आधी 15,000 म्हणलं तर. काय? काय नाव आहे तुझं?
नील गांधी.
कुठून, कुठला आहेस तू?
पातळी का.
हा, अरे वा, क्या बात आहे.
ही घेणार आहे का तुम्ही? सफारी बघताय का?
घेतली आम्ही पंच.
पंच घेतली त्यांनी. बापरे, घेतली. यो कसं म्हणतो, घेतली आम्ही पंच.
माझ्या भावाला भारी दिसते राव गाडी. अ दाखव कोणतरी चालवायला द्या रे एखादी गाडी बाहेर. चला ना कोणतरी गाडी चालू.
हा.
सांगा ना टेस्ट ड्राईव्ह द्या म्हणून.
अरे काय खाऊ आहे का?
सांगा ना प्लीज.
कोणती तरी गाडी चालू.
गाड्या चालू करू नको, जातो पुढं यांच्यामध्ये घुसून जातो डायरेक्ट.
सियाराला जाऊन टक्कर.
<laughs>
कोणती तुम्ही म्हणताय? ही गाडी म्हणताय का घ्यायची? मग
ती ती गाडी मी तुला दाखवायला आणली. आपल्याला अजून मेहनत करायची, अजून हे करायचं, मग आपण एक दिवस ती गाडी घेणार म्हातारा होण्याच्या पहिले.
काय? हा मला म्हातारा भितारा नाही व्हायचं.
म्हातारा व्हायच्या पहिले.
जोपर्यंत माणसात जवानी आहे तोपर्यंतच माणूस एन्जॉय करत. म्हातारा झाल्यावर काय दात पाडून काठी घ्या नाही,
गुडघे घेऊन जायचे असे दुखत आहेत, लय दुखत आहेत.
गाडीतून उतरता यायचं नाही. हसू नका.
म्हणजे लोक माझ्याकडे होती ना, आपलं ब्लॉग मध्ये सगळे माझ्याकडे
मजाक बिजाक मजाक ना,
बटन्स आहेत बघा ना याला,
होती म्हणून नाही काय मजाक करू राहिले.
तुम्हीच माझी मजाक करू राहिले, बाकी काय नाही.
बटन्स.
हा 5 सीटरची जी गाड्या मोठ्या आहेत त्यांच्या डिक्क्या भरपूर असतात.
चले कोटेशन काढू. होय चल
कोटेशन काढायचंय, चला. हो सरका सरका ना, सरका सरका, दार खोला सरका की. या गाडी समोर बघितलं का मी किती बारीक दिसते. आणि मेन म्हणजे ना या गाडीची हाईट खूप आहे, म्हणजे एकदम घोडा कशी वाटतेय,
हाईट काहीच नाही वाटत
भारी वाटतेय. हिची हाईट जास्त आहे, हिची हाईट थोडीशी कमी आहे, हिची थोडी कमी आहे.
इथं थांब बरं,
हे बघा
तरी तुमची कमीच आहे.
माझी तशी कमीच आहे, पण ह्या गाडीच्या कंपॅरिझनला ना ही गाडी ही थोडीशी मोठी वाटते. सो बघा आता आता आम्ही कोटेशन काढणार आहे, कोटेशन.
करू का कट?
हे बघा ना तुमचे भाऊ गाडीतूनच उतरा ना.
ए अरे उतर की, काय इथंच राहायचंय काय? होय आजू आवडली तुला? चल घेऊन टाक, चल.
<laughs>
एक मला एक तुला.
हा दोन गाड्या घेऊ चल.
मला
हे या वहिनीला घ्यायची का?
वहिनीला घेऊ ना ते मारुती 100.
मारुती 100 वहिनीला घेऊ म्हणतोय. आणि आजू एक काम कर, तुला हॅरियर घेऊ, मला ही घेऊ, कोणती सियारा मला घेऊ.
सियारा.
दोन गाड्या, 2-3 गाड्या घेऊन जाऊ आज. हा जस काय मी तिच्या भाज्या घेऊन जायच्या, 2-3 घेऊन जाऊ.
फायनल.
10ला एक,
झाला नाही, 20 आहे.
2-3 गाड्या घेऊन
20ला नाही 10ला आहे आज. ते म्हणतोय हा सगळे सियारा घ्यायला आले, मग एवढी कचरा होणार आहे तर आपल्याला मग नको गाडी, पाहिजे गाडी.
लय कचरा होणार ही गाडी. जेवढे आहे ना जेवढे सगळे तियासाठी सियारा घ्यायला.
उगाच असं म्हणायचं हटकून नको म्हणून.
सनरूफ आ जाएगा. अलॉय व्हील्स, ये डिज़ाइन में है, ये टॉप में अलग डिज़ाइन है, इसमें अलग डिज़ाइन आ जाएगा। इंटीरियर ये डबल स्क्रीन है,
हा
ये ये डबल स्क्रीन है इसका, यूज कंट्रोल वगैरह।
सेम एकच अलग आहे थोडं.
सेम सेम
आणि ती जी स्क्रीन आहे ना, ती इथं कटआउट केलेली आहे पूर्ण आणि इथं फक्त त्याला असं हे दिलेलं आहे, बस प्लास्टिकचं हे केलेलं त्यांनी, कव्हर दिलेलं.
स्क्रीन है ना।
नॉर्मल झाली ना.
6 महिन्याची तर बुकिंग आहे, एवढी डिमांडमध्ये.
6 महिने डायरेक्ट.
डायरेक्ट 6 महिने. आणि आपला छोटा बेबी मोठा आहे.
छोटा बेबी मोठा होईल ते गाडी चालवायला येईल तर 6 महिने असतोय कुठं, म्हणजे एवढ्या गाडी चालू राहिली का ती? आणि किती रुपये म्हटले ते फायनल दुसऱ्या गाडीचे? 20 लाख रुपये. आपल्या सगळ्यांच्या चौघांच्या किडना काढल्या तरी ना काही जमा नाही व्हायचं. <laughs> ए जोकचा पार्ट जाऊ दे, त्याच्यामधलं गाणं ऐकून जाऊ ना.
चल चल.
सियाराचं गाणं ऐकू आतमध्ये. म्हणते ते की सियारा गाडीचं आतमधले गाणं आहेत ना, म्हणजे लय भारी वाजतात ते, एकदा बघू. साऊंड सिस्टीम जबरदस्त आहे म्हणते ते, एकदा बघू का कशी आहे. हो भाई साहेब, असं वाटतं थिएटर मध्ये आलोय. हो, इथून आपण बघा असं मूवी पण बघू शकतो. जबरदस्त वाटतंय एकदम. यांचे ते रिॲक्शनच बदलले. अरे पाऊस पडतोय, बंद करा खिडक्या. वाव, जबरदस्त.
भारी आहे.
डॉल्बी एक नंबर. असं वाटलं थिएटर मध्ये बसलोय, खतरनाक. सो चला चाललोय आता घरी. खूप लाट झाला, सगळा मूड ऑफ झालाय. आता यांनी फक्त कोटेशन काढलेलं आहे आणि हेच ऐकून मूड ऑफ झालाय की 6 महिने लागणार डिलिव्हरीला. डिलिव्हरी म्हणजे ती डिलिव्हरी नाही, गाडीची डिलिव्हरी. माझी डिलिव्हरी झालेली आहे. तर आता गपचूप आम्ही चाललोय घरी. सगळा मूडची सत्यानाश झालाय. चला, माणसाने स्वप्न बघितलेले चांगले असतात. एक दिवस नक्की गाडी घेणार आणि तुम्हाला मी ब्लॉग मध्येच दाखवणार गाडी घेतलेली. ते नाही का असं त्याच्यावर लाल ठेवलेला असतं कपडा आणि असं उडवायचा असतो, ते मी तुम्हाला ब्लॉग मध्ये दाखवणार. एक दिवस नक्की येईन तो. त्याच्यामुळे लई टेन्शन नाही घेणार, मरू तिकडं. चला घरी.